फायनली गाईज आपल्या आज झालेले शंभर ब्लॉग कम्प्लिटेड गाईज. गाईज पुन्हा तसं सगळं आपल्याकडून ब्लॉगमध्ये गाईज. तर आज आहे दहीहंडी आणि तुम्हाला गाईज दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि गाईज आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, कारण की आणि आत्तापासून जी सिरीज चालू होईल म्हणजे कालच्या ब्लॉगपासून ती मराठी फेस्टिवल म्हणजे आगरी कोळी फेस्टिवल म्हणून एक मी असं या बनवून काय बोलतो त्याला काहीतरी बाजूला या बनवतो ती बनवीन म्हणा, आता एकदम परफेक्ट नाव ना माहिती त्याचं, ती बनवीन. आणि गाईज तुम्ही याला जर बघत असतील त्या बाजूला त्या प्लेलिस्ट, हां सॉरी प्लेलिस्ट बनवीन, त्या प्लेलिस्टमध्ये गाईज गेल्या वर्षीचा पण असेल आणि या वर्षीचा पण तुम्हाला अख्खे त्याच्यात पण जाईल, तसे पण ब्लॉग घेतील. पण ते फक्त केव्हा भेटतील तुम्हाला प्लेलिस्ट केव्हा पण जाऊ गणपती झाल्यावर, म्हणजे एक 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 त्यांनी ॲड करत जाईल. पण तुम्ही तसे पण ब्लॉग बघा, सगळे ब्लॉग आहेत, ब्लॉग बघा तुम्ही. आणि गाईज तुम्हाला वापस सर्वांना जन्म या गोकुला अष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा गाईज. खूप भारी गाईज ब्लॉग बनवले. आता अनुसार तिथं बनवतात, त्यांचे पण दोन दही अंडे आहेत, तुम्हाला दाखवते गाईज त्या कसे काय बनवतात. गाईज आता जस्ट ही दही अंडी झाली ना रे, झाली का?
झाली झाली.
स्पॉन्सर पण आणू गे Chandu.
मला
Guys boss of the king Soor Patil. Guys कचरा कुप्स एकदम भारी. सुरू कसं काय कचरा कुप्स, समजला कोणचा डायलॉग ना माहित नाही तुम्हाला.
काय ए याला ए ही बारकी सरला
पैसा पैसा ती तुझी डोक्यावर आपटाची बारकी.
मला बोलायला
एकच नंबर गाईज, देख सकते एकदम दही अंडी दाखव रे. आणि काही जस्ट आता इथं ए राहू दे, दौरी जास्त होईल, दौरी बाईक काम आहे आपल्याला. तिथे तुला बांधायला जायला गेलो. हा अंकल पकडून ठेव, त्याला येईल की बांधता, त्याला येईल बांधता, मान नाही बांधता, जा जार पटके लोणी बांधून जा ना. गाईज इकडे अंडे बघा एकच नंबर गाईज दिसतात फोटो बिटो, कारण रोटी बाईक एकदम काय फोटो काढतो ना, मला वाटलं नव्हतं काय एवढा भारी फोटो काढतो, पण एकच नंबर गाईज. कारण एक दोन एक दोन फोटो काय स्क्रीन बरोबर दिसत असतो काय म्हणतो.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन
आणि तू बोलतो माझा कुठला डायलॉग गेल्या वर्षी मारलेला बोलतो मी डायलॉग कुठला मारलेला दही अंड्याच्या दिवशी तिथं
काय डॉ हंडी नाही फुटाची, डोका फुटल,
ना, तसं ना डोका फुटल पण अंडी ना फुटणार काय.
डोका फुटल पण हंडी नाही फुटाची.
हा काय जस्ट आता फायनली मस्तपैकी जस्ट आता सगळा काय बोलता ना अंडीचा दोरे बिदरे लावलेले आहेत.
हे पाय बांधू, पाय बांधू, पाय पाय बांधू.
काही आजचा ब्लॉग पण माहीत फुल मोठा होणार आहे, कारण कालचा ब्लॉग वीस मिनिटाचा झालता.
नाही आता तुटत मग
हो पण त्याच्यानं तुटणार काही, कालचा ब्लॉग पण वीस मिनिटं चालता. आणि पण तू बांध ना वरती सेफ्टी साठी पैसे बांध रे.
बांध तरी. हे बघ.
तसं बांधतात पैसे तिकडे बसून त्याच्या जवळ बांधायचे पैसे, जवळ बांधायचे पैसे त्याचे. आता या हंडीला बांधायचे पैसे दिसत नाही दागिनले नाही ते ना, यांच्या मिंच्या घालायचे पैसे, समजलं की? त्यांना नको तसं लावू. पाणी कुठं लागले पाणी मस्त जस्ट आता हंडी लावली इथं. आणि तुम्हाला काय आता थोड्याच वेळ एक सिनेमॅटिक व्हिडिओ दाखवतो मस्तपैकी. काय तुझं काय म्हणणं आहे गाईस? पोरं किती आहेत माहिती काय? एक दोन तीन चार पाच छे सात आठ, आठ पोरं आहेत, नऊ पोरं आहेत गाईस, नऊ पोरं आहेत गाईस. गाईस आता जस्ट हंडीवरती लावायची आहे. वरती ना रोहित घे वर तू हंडी. वर. अरे ना सूर्य, आई इकडे आहे जरा. फोडू का हंडी? फोडू हंडी ना. जास्त वरती होईल अरे ते माझ्या हाईट वाली इथलं ना पोची. हे काय जस्ट स्टँड घेतला आणि स्टँड लावले तर मोबाईल आणि इथं सगळी पोरं आहेत बघू शकता. काय बोलता गोविंदा? जास्त पण नको काच बंद रोहित ती ना करत इथनं त्या की लॉक डायरेक्ट अंडी गाईस अंडी लावले मस्तपैकी. आणि गाईस आता बघा सिनेमॅटिक व्हिडिओ. तर जस्ट आता सिनेमॅटिक व्हिडिओ बघले असेल तुम्ही, तर आता पाईप बीप घेऊन आले सगळी पोरांनी, तर स्टँड बिन. अरे आणि काय आता जस्ट आता आम्ही प्रॅक्टिस करतो. अरे सगळी लाईन उभी राहायचं या. अरे सोड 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 अरे सोड सोड. अरे नारळ काय चल ना कुठणार कशी निघाल बघ. आता जस्ट पाणीला अंडी फुटली आणि गेल्या वर्षी कुणी भरलेली त्यांनी भरलेली आणि काय या वर्षी फोडलेली आहे स्वरूप पाणी काय सुजला कडवला. आणि दुसरी अंडी आता उड्या मारून भरायची आहे ही जास्त काय स्वरूप आहे बघा अक्का जिंकला. हा हे आता ही जास्त हाईटला नवशी रोहित कालची अंडी. हा मग आता आपल्याला या उड्या मारून काय हे काय आता जस्ट आम्ही हंडी बांधली ती तुम्हाला दिसत असेल.
हम्म दिसत.
आता ही दुसरी हंडी आहे, ही फक्त आम्ही उड्या मारून हंडी भरणार, दुसरी कशीच ना नारळमध्ये भरायची काय कशी फुटेल एक जोडा कडक आहे. आणि काय ते उड्या मारून हंडी भरणार तर बघू कशी काय हंडी डोक्या भरची डोक्यान या लागले डोक्या डोका फुटेल पाणी असतं काय ठीक आहे. ए घ्या के ए पहिली बारीक बारीक पोर हाय ए कसं होतं? किती आलं?
इकडे इकडे घे यार. झाल्या का अंकल? आणि गाईज आता जस्ट तिसरी हंडी बांधायला घेतली बघ तुम्ही. काय चला पाण्याने मस्त जस्ट हंडी भरलेली आहे गाईज. यावेळी दमवला लय बेकार उड्या मारल्या. तर बघू आता ते क्लिप टाइम लॅप्स केला असेल का नसेल बघायला लागेल. चला रे बरोबर. आता इथली काही दही हंडी बांधायला घेतली असेल. अख्खा काही मोबाईलमध्ये पाणी गेले. जाणं का एक दिवस काही द्या वाटी हंडी भरू आपण. काय आता जस्ट आता हंडी बनवायला घेतले. विक्रांत आहे, आहे. काय आता ही दुसरी हंडी मोठीवाली हंडी आहे. गाईज बघा दुसरी हंडी, या दुसरी हंडी मोठी हंडी. फोटो नाही, फोटो नाही चांगलं. मग नाही फक्त व्हिडिओ.
आम्ही अंडे बनवले असं वाटल.
गाईज, हंडी वरती लावायची पण गाईज हंडी खालती झाली नाही, वरती झाली.
हे काय चालत आम्ही चला हंडी भरायला.
बांधा
सांगड बांधा रे बांधा रे सांगड बांधा रे बांधा रे सांगड बांधा सांगड बांधा रे बांधा रे सांगड बांधा रे बांधा रे सांगड बांधा रे बांधा रे
बांधा
रघुनाथ.
बजाए गिरधारी, तेरी बसरी लगे रे मुझे प्यारी, तेरी बसरी लगे रे मुझे प्यारी, कान्हा बंसरी बजाए गिरधारी, बसरी बजाए. तारे नांगर मीरा के प्रभु गिर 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 तारे नांगर चरण कम माऊली तुकाराम, माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
गाईज पैसे वरतीच राहिले आणि अंडी भरली स्वरूप आहे. ए चल रे. गाईज लय बेकार लागला, लय बेकार लागले. गाई जस्ट चालला तर त्याला हातान पण इथं बेकार लय खडा गेला आणि या हातावर पण लय लागले आणि इथं त्राक रक्तात नाही, इथं लय बेकार लागला. तर चाललं त्याल्यावर चप्पल पण घातली गाईज, तसं चाललं. हे गाई जस्ट आता लय बेकार हातावर पण लागले आणि मोबाईल पण पारला. आता बघायला लागेल घरी जाऊन कसं काय अख्खा काय मागल्यावर तर दाखवत. आता काही जास्त काही शूट ना करीत. आतमध्ये टाकली काही हाताना आता गाई जर अख्ख्या कारल्या त्या गाय.
कैची.
चला आता अंग धुतो गाय. चला आता चालू डायरेक्ट घरी. काय चला फायनली मस्त फ्रेश बी झालो आणि तलावशी तलाव पण जास्त काही शूट नसेल केलं मी त्या माहिती म्हणा. आणि काही आता ब्लॉग पण खूप मोठा झाला असेल. आणि आता डायरेक्ट वाजल्या अडीच, हा अडीच वाजायला आलं गाईज. आणि देख सकतो मैंने पॉवर बँक लावले कारण की चार्जिंग ना गाईज काय मोबाईलमध्ये. आणि गाईज आता चालू डायरेक्ट देवला, आता आरती चालू होणार आहे, तर डायरेक्ट दाखवतो तुम्हाला आरतीची इथं. फायनली गाईज आपल्या आज झालेले शंभर ब्लॉग कम्प्लिटेड गाईज. सगळा फ्रेश बी झालो, आता आलो जेवायला गाईज. रोनित भाई आणि गाईज ही पण अंडी स्वरूपनी भरली तिथली आहे ती गाईज, ती पण फुटले पण ती तुम्हाला दिसून नसेल येत कारण की लय बेकार फुलं लावलेली ना. आमच्या घराची इथली पण सगळ्या पहिले अंडी स्वरूपनी भरली, त्यानंतर रोनितनी भरली, मी भरली. म्हणजे स्वरूपने तीन अंडे भरल्या या वर्षी ना रे. गेल्या वर्षी कोणी भरलेला, गेल्या वर्षी दुसऱ्याने कोणीतरी भरले, इथली मंथननी भरलेली.
गेल्या वर्षी मी स्वरूपनी भरलेली पण लांब पोरांची भरली.
भाई कारून भाई जेवायला बसले. गर्दी बघा काय गर्दी. आता दिसला आता फायदा ना. हे बघा कसं जेवतं काही. हे काय चला फायनली मस्तपैकी जस्ट आता जेवण पिऊन झालो. आता काय जस्ट साडेआठ वाजले आणि तर आता ब्लॉग एडिट करायचं कारण की तो ब्लॉग मी म्हणजे जो कालचा ब्लॉग तुम्ही बघला असेल नसेल बघला तर डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक आहे ती पण जर कालचा प- बघला नसेल पहिले यो बघा मग कालचा किंवा तो बघा मग यो बघा गाईज, चालेल गाईज कसं पण बघला. आणि गाईज आपले आज चॅनल म्हणजे स्वतः मी शंभर ब्लॉग गाईज काढलेले आहेत. म्हणजे काय आता शंभर ब्लॉगचं मला एक्सपिरियन्स आलेला आहे की म्हणजे ब्लॉग कसा कसा आणि त्यांची दोन तीन ब्लॉग ते माझं असंच म्हणजे या त्या लागून तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये कुठला असं आता हजार सबस्क्राईब होतील त्या दिवशी सगळ्या की जर्नी सांगेन मी, त्या दिवशी सांगेन किती ब्लॉग माझा असं या गेले आणि फेल गेले आणि कसं काय. तसं म्हणजे मी जे चॅनल अपलोड झाले ते शंभर ब्लॉग झाले ना. आज मस्तपैकी गोकुळाष्टमी मस्तपैकी साजरा आली आणि खूप भारी काही. इथं पण अंडी फोडली, इथं दोन इथं तीन अंडे फुटले ना मग एक सगळ्यात पहिले फुटली स्वरूपनी, त्याच्यानंतर आम्ही दोन हंड्या ठेवलेल्या के डोक्यान किंवा हाताने उड्या मारून फोराच्या. त्यांची पहिले एक रोनितनी फोडली, एक मिनी फोडली आणि त्याच्या तिथं वापस दुसरी हंडी एक स्वरूपनी फोडली आणि दुसरी पण काही मोठे पोरांची पण स्वरूपनी स्वरूपनी म्हणजे तीन हंडे फोडल्या. आणि काय चला ना चला काय आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. I hope guys तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, तुमच्या नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करा. भेटू असे ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.